नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू कसे करायचे ते पाहतोय. तिळाचे लाडू किंवा हे पाकातले लाडू म्हटलं की खूप जणींना टेन्शन येतं की पाक चुकेल का आणि लाडू कडक होतील का, किंवा पाक जर कच्चा राहिला तर लाडू वळता येतील का. असे प्रश्न जर तुम्हाला पडत असतील तर आजचा व्हिडिओ अगदी सविस्तर तुमच्यासोबत शेअर केलाय, शेवटपर्यंत नक्की बघा. इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि प्रमाण जर व्यवस्थित वापरलं तर लाडू अजिबात चुकणार नाही. म्हणजे मग हे असे खुसखुशीत असे हे गोल गरगरीत तिळाचे लाडू तयार होतील, अजिबात चुकणार नाहीत. तर तिळाचे लाडू अगदी गरम गरम बांधावे लागतात, मग हाताला खूप चटके बसतात. तर हाताला चटके न बसता लाडू कसे वळायचे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चला पटकन सुरुवात करूया. तर सर्वात आधी या लाडूसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. जर तुम्हाला हे लाडू विक्रीसाठी बनवायचे तर वजनी प्रमाण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि जर तुम्ही घरच्या घरी तुम्हाला खाण्यासाठी लाडू करायचे तर वाटीचं प्रमाण सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं ते प्रमाण तुम्ही वापरू शकता. तर यासाठी इथं आपण घेतलेले आहेत हे पांढरे तीळ. तर इथं तीळ घेत असताना मी गावरान तीळ घेतलेत, हे चवीला खूप चांगले लागतात. जर तुम्हाला गावरान तीळ नाही मिळाले तर आपले मसाल्याचे साधे पांढरे तीळ वापरले तरी पण चालतील. 200 ग्रॅम गावरान पांढरे तीळ आणि सारख्याच प्रमाणामध्ये म्हणजेच 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता इथं गूळ घेत असताना गूळ चिरून घेतलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही खिसून पण वापरू शकता, म्हणजे पाक पटकन तयार होतो. आता गूळ मोजून घेत असताना गूळ आधी चिरून घ्या आणि मग नंतर कपमध्ये मोजून घ्यायचा आहे. हलक्या हाताने भरलात तर 1.25 कप हा गूळ आहे आणि जर दाबून भरून घ्यायचा तर बरोबर 1 कप हा गूळ आहे. 100 ग्रॅम शेंगदाणे, 1 टेबलस्पून पाणी आणि 1 टेबलस्पून साजूक तूप. आता या सर्वांचं कपचं प्रमाण पाहूयात. 1.25 कप पांढरे तीळ, 1 कप बारीक चिरलेला गूळ, 1 टेबलस्पून पाणी, 1 टेबलस्पून साजूक तूप. चला पटकन तिळाचे लाडू करूयात. तर सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. घरी जर भाजलेले शेंगदाणे असतील तर ते वापरले तरी पण चालतील. आता इथं मी कच्चे शेंगदाणे घेतलेत, सर्वात आधी भाजून घेऊयात. आता गॅस मध्यम ठेवूयात आणि शेंगदाणे आपल्याला खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. तर हे बघा, शेंगदाणे मध्यम आचेवरती भाजून झाले, हलके डाग पडले आणि चटचटायला सुरुवात झाली. शेंगदाणे भाजून झाले, एका प्लेटमध्ये काढून आता हे शेंगदाणे पूर्णपणे गार करून घेऊयात. शेंगदाणे गार करून याच्यावरच आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे गार होत आहेत तोवर आपण तीळ भाजून घेऊयात. तर सारख्याच पॅनमध्ये तीळ घ्यायचे.
गॅस एकदम कमी ठेवूयात आणि तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. तीळ सुद्धा ना छान चटचटेपर्यंत परतून घ्यायचे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे म्हणजे तीळ छान फुलले जातात. तीळ भाजताना मात्र ना गॅस एकदम कमी ठेवायचा आणि मग तीळ भाजून घ्यायचे म्हणजे ना व्यवस्थित खमंग भाजले जातात. जर गॅस मोठा ठेवलात ना तर काय होतं, तीळ पटकन रंग बदलतो आणि थोडेसे कडवट लागू शकतात, त्यामुळे तिळाचे लाडू सुद्धा कडवट लागतात. म्हणून मग गॅस कमी ठेवायचा आणि ती कमी आचेवरती आपल्याला हे तीळ चांगले चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर साधारण 2-3 मिनिटं झाले असतील, तीळ चांगले भाजलेले आहेत. तीळ भाजून झाले, छान पॅनमध्ये चटचटायला सुरुवात झाली. हे बघा, तीळ चटचटायला सुरुवात झाली, गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ आपल्याला आता हे तीळ चांगले गार करून घेऊ. शेंगदाणे गार झाले की हाताने चोळून याच्यावरचं टरफल काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे गार केल्यानंतर सालं काढून पाकडून घेतलेले आहेत. आता हे आपले जे शेंगदाणे आहेत हे आपल्याला थोडेसे कुटून घ्यायचे आणि खूप जास्त बारीक नाही करायचं. एका शेंगदाण्यामध्ये साधारण 2 तुकडे झाले पाहिजेत इतकंच ठेचून घ्यायचं आहे. हे खूप जास्त नाही, असे मोठे मोठेच तुकडे आपण करून घेतलेले आहेत. तर हे पहा, शेंगदाणे असे जाडसर कुटून घेतले. अगदी एका शेंगदाण्यामध्ये 2 ते 3 तुकडे झालेले आहेत. खूप जास्त बारीक नाही करायचं. शेंगदाणे कुटत असताना जे कूट तयार झालेलं असेल ते आपण नंतर भाजी आमटीत वापरू शकतो. हे तिळाच्या लाडूमध्ये वापरायचं नाही. आता आपण जे तीळ भाजून घेतले होते ते पूर्णपणे गार झालेत. यामध्ये हे शेंगदाण्याचे दाणे घालू आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता हे तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण आपलं तयार झालं. पटकन लाडू करूयात. लाडू करण्यासाठी आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. आता गुळाचा पाक करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण गुळ जर कच्चा राहिला तर लाडू वळता येणार नाही आणि पाक जर खूप पुढे गेला, कडक झाला तर लाडू दाताने फुटणार नाही. त्यामुळे पाक अगदी व्यवस्थित जमला पाहिजे. तो कसा करायचा ते पाहूयात. तर सारख्याच पॅनमध्ये आपल्याला घेतलेलं साजूक तूप घ्यायचं. तूप गरम झालं की यामध्ये घेऊयात गूळ. खरं तर तूप नाही घातलं तरी पण चालतं, पण तुपामुळे लाडूला छान चकाकी येते, म्हणून फक्त अर्धा ते 1 चमचा तूप वापरायचं. यावरती घालूयात 1 टेबलस्पून पाणी. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि गूळ पहिल्यांदा आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आता गूळ विरघळण्याआधी किंवा हा पाक करण्याआधी आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे रूम टेम्परेचरचं साधं पाणी, जे आपण पाक चेक करण्यासाठी वापरणार आहे. ही पूर्वतयारी करून ठेवायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता गुळाचे सगळे खडे विरघळलेले आहेत आणि गूळ छान पातळ झाला आहे. हे बघा, तर गुळाचा पाक करत असताना मध्ये मध्ये सारखं चेक करत राहायचं. तर सुरुवातीला मी गुळाच्या पाकाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. साधारण फक्त एक अर्धा एक मिनिट झाला असेल, गूळ फक्त पाण्यात विरघळलेला आहे. आता यातला एक थेंब घ्यायचा आणि या पाण्यामध्ये सोडून बघायचं. तर हे बघा, हे सगळं विरघळते, हातामध्ये उचलून घेता येत नाही आपल्याला व्यवस्थित. ही झाली गुळाची पहिली स्टेप. आता गॅस कमीच ठेवूयात आणि एखादा मिनिट आणखीन गूळ शिजवून घेऊ. तर हे बघा, पुन्हा एखादा मिनिट मी पाक शिजवून घेतला. खूप सारा फेस आलेला तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पाक हा अजून घट्ट झालेला आहे. आता पुन्हा एकदा चेक करूयात. तर पुन्हा आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि या पाकातला थोडासा पाक या पाण्यामध्ये घालून बघायचा. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. पाक यामध्ये घातल्यानंतर ही गोळी अशी उचलून बघायची. तर हे बघा, आता हे उचलून वरती घेता येतंय, पण अगदी पातळ आहे. हे बघा, याची गोळी तयार होत नाहीये, अगदी जेलीसारखं आहे. पुन्हा अर्धा एक मिनिट पाक शिजवून घेऊ. पुन्हा थोडासा पाक मी शिजवून घेतला. आता आणखीन एकदा चेक करूयात. पाक घ्यायचा आहे आणि यावरती असं पाण्यात सोडून बघायचं. पाक जर असं उचलून घेतला ना, याची छान गोळी तयार होते, पण अजिबात कडक नाहीये किंवा टन असा आवाज येत नाही. आता गॅस बंद करूयात. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे तिळाचं मिश्रण. मी गॅस बंद केलाय आणि याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे सगळं छान एकजीव करून घेतलेलं आहे. मी गॅस बंद केला होता. पॅन इथं गॅसवरनं मी खाली उतरून घेतलेला आहे. मिश्रण गरम गरम आहे तोवरच लाडू वळायला सुरुवात करायची, म्हणजे लाडू व्यवस्थित वळले जातात. आता हे मिश्रण खूप गरम आहे की नाही, मग हाताला खूप चटके बसतात, म्हणून मग असा गोलाकार एक चमचा घ्यायचा आणि थोडं थोडं मिश्रण असं पॅनच्या एका बाजूला काढून ठेवायचं आहे. पॅन चांगलं तापलेलं असतं त्यामुळे मिश्रण गार होत नाही. 7 ते 8 लाडू तयार होतील इतकं मिश्रण मी थोडं थोडं करून बाजूला काढून ठेवलं. आता पाण्याचा हात लावायचा आणि लाडू वळून घ्यायचे. सुरुवातीला खूप जास्त वळू नका, हलका आकार द्यायचा आहे आणि लाडू बाजूला ठेवायचा. तर इथं हा आपला पहिला लाडू तयार झाला. याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा वळून घेऊ.
लाडू वळत असताना मात्र हाताला पाणी जास्त लावू नका. पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर मात्र लाडूचं मिश्रण हाताला चिकटत राहतं आणि लाडू व्यवस्थित वळता येत नाहीत.
हाताला अगदी एखादा थेंब पाणी लावायचं, पुसून घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे. फक्त हलका आकार देऊन मी बाजूला ठेवून दिलं. तर हे बघा, सुरुवातीला आपण ओबडधोबड लाडूला आकार दिला होता. आता थोडासा कोमट झालाय. आता याला हातामध्ये घ्यायचं आणि थोडंसं असं घोळून हवा तसा गोल आकार द्यायचा.
असे छान गोल गरगरीत लाडू तयार होतात आणि असं गोल गोल फिरवत राहायचं. आता उरलेले लाडू सुद्धा याच पद्धतीने करून घेऊयात. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला या पद्धतीने तिळाचे लाडू नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.